बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक प्राध्यापक डॉक्टर आनंद भोसले लिखित कादंबरी निमिष, प्रकरण 18वे. दुसऱ्या दिवशी मी उठलो ते एका निर्धारानेच. आता पोलिसांपासून लांब पळायचं नाही, तर धैर्याने हिमतीने त्यांना सामोरं जायचं. त्यांनी अटक करण्यापूर्वीच आपण स्वतःहून पोलीस स्टेशनमध्ये त्यांना स्वतः शरण जायचं. जर आपण कोणता गुन्हा केलाच नाही तर घाबरायचं कशाला? का म्हणून आपल्या पुंडलिक घराण्याची बदनामी होऊ द्यायची? त्याच वेळेस मला माझ घरातील संवाद ऐकू येऊ लागला. काय ग, हा तुझा मावस भाऊ आणखी किती दिवस आपल्या घरी राहणार आहे चोरासारखा? आता मावशीने सांगितले म्हणून ठेवले आहे, जाईलच 1-2 दिवसात. ते ठीक आहे, पण समजा पोलिसांनी त्याला आपल्या घरातच अटक केली तर आपली किती बदनामी होईल? हो ना, मला तर बाई भीती वाटते आहे. आपण याला शरण दिली म्हणून पोलीस आपल्याला सुद्धा अटक करू शकतात ना? अगदी खरं बोललीस तू संध्या. हे बघ, हे लटांबर आपल्याकडे नको. आत्ताच जाऊन सांग तुझ्या त्या मावस भावाला, आम्ही सरळमार्गी लोक आहोत. पोलीस स्टेशन कोर्ट कचेरी करणारे नाही आम्ही. कृपा करून इथून चालता हो. त्याच वेळेस मी त्या ठिकाणी प्रवेश केला. मला त्या ठिकाणी बघून दोघेही नवरा बायको चपापले. तुम्हाला काहीच काळजी करण्याची गरज नाही भाऊजी. ताई, मी आता येथूनच सरळ पोलीस स्टेशनमध्ये जातो आहे. मला काल दिवसभर आश्रय दिल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. असं म्हणत मागे वळूनही न बघता तडक शहर पोलीस स्टेशनच्या दिशेनं निघालो. मी पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलो तेव्हा सायंकाळचे 6:30 वाजलेले होते. इन्स्पेक्टर अरविंद धोपे आपल्या टेबलावर अस्वस्थपणे बसलेले होते. काहीतरी सूचना त्यांच्या असिस्टंटला ते देत होते. मला बघताच त्यांचे डोळे आनंदाने लकाकले. अरे वाह, फरार आरोपी आकाश पुंडलिक तुम्ही? हो इन्स्पेक्टर, मी आता पळणार नाही, छाती टोकपणे उभा राहणार. जर मी काही केलंच नाही तर पळायचं कशाला? मी प्रतिप्रश्न केला. असं काय? मग अटकपूर्व जामिनासाठी सत्र न्यायालयात का अर्ज केला होतात? फरार का झाला होतात?
तसं करण्यासाठी आमच्या साहेबांनी सांगितलं होतं आम्हाला. हो ना, म्हणूनच तर आम्ही कालपासून तुम्हाला, तुमच्या साहेबांना, गंगाराम तात्यांना अटक करण्यासाठी जंग जंग पछाडत होतो, पण कुणी कुठेच मिळून आलं नाही. आज आपण स्वतःहून पोलीस स्टेशनमध्ये हजर. इन्स्पेक्टर, तुम्हाला कोणती कारवाई करायची असेल ती करा, पण कृपया माझी बदनामी करू नका. मी विनंतीपूर्वक हात जोडले. त्यांच्या टेबलासमोर खुर्चीवर बसू लागलो. ऐ आकाश पुंडलिक, तेथे बसू नकोस, चुपचाप उभा राहा तिथे. माझ्या लग्नाच्या वरातीत पाहुणा म्हणून आलेला नाहीयेस, तर या ठिकाणी आरोपी म्हणून आलेला आहेस. माझ्याकडे तिरस्काराने बघत अरविंद धोपे उद्गारला. आमच्यामुळे कालपासून त्यांना खूप त्रास झालेला दिसत होता, त्यामुळं ते जास्तच वैतागलेले होते. साहेब, माझ्या वडिलांची प्रकृती खूपच खराब झाल्याचे नुकतेच कळले आहे. आपण माझा जबाब पुन्हा घ्या, माझी काहीच हरकत नाही. आपल्या पोलीस चौकशीला मी पूर्ण सहकार्य करायला तयार आहे. आता घरी जाऊ द्या, अटक करू नका. मी गयावया करत म्हटले. अरविंद धोपे खिन्नपणे हसला व म्हणाला, प्रत्येक आरोपी असेच म्हणत असतो. तुझ्या वडिलांची काळजी डॉक्टर घेत असतील, आता तुझी काळजी आम्ही सर्वजण मिळून घेऊ. आणि बघता बघता त्याने माझ्या गालफाडात एक झापड लगावून दिली आणि म्हणाला, चल सांग, विद्यार्थी फसवणुकीच्या गुन्ह्यात तुझा काय रोल आहे? सांग, किती पैसे आतापर्यंत गडप केले आहेस तू? हे बघा, माझा त्यामध्ये कोणताच रोल नाही, खरंच नाही, आई शपथ. शपथेवर पोलीस स्टेशन चालत नाही, घ्या रे याला आतमध्ये. मागे वळून बघत इन्स्पेक्टर धोपे म्हणाला. तसेच दोन हवालदारांनी मला दोन्ही बाजूनी पकडले व खाली जमिनीवर बसविले. दोन्ही हात दोरखंडाने घट्ट बांधले व त्या दोरखंडाचे दोर धोपेच्या हातामध्ये दिले. तेव्हाच पत्रकार विनायक महाशब्दे त्या ठिकाणी आला. या या महाशब्दे पत्रकार, हा बघा त्या गणपतराव मोहितेंच्या प्राचार्याला आम्ही पकडलंय, आत्ताच अटक केली. वाह वाह साहेब, तीनपैकी एक तर पकडला गेला. मी आता ब्रेकिंग न्यूज देतो माझ्या वृत्तपत्राला. अहो साहेब, स्वतःहून आलो आहे मी पोलीस स्टेशनमध्ये, यांनी मला अटक केली नाही. मी घाबरत घाबरत म्हणालो, चुप बे हरामखोरा, मीच तुला पकडले तुझ्या नातेवाईकांकडे आणि आत्ताच आणले, चांगलं पडवलं आहे चाले ना. धोपेने आणखीन एक धपाडा माझ्या पाठीवर हाणला. मारू नका हो धोपे साहेब, उच्च शिक्षित आहेत ते, प्राचार्य आहेत, उद्याची पिढी घडवणारे हे लोक. पिढी घडवणारे की पिढी बिघडवणारे, अख्खी पिढी नासवली असती यांनी.
महाशब्दे हसत हसत म्हणाले, काय घेणार महाशब्दे? चहा घेता का? वा वा, मागवा. आज तर आनंदाचा दिवस आहे. रात्रीपर्यंत कसंही करून माजी आमदार गणपतराव मोहितेंना अटक करा. हो नक्कीच. आता प्राचार्य गावले आहेतच, ते पण गावतीलच. नाहीतर यांच्याकडून जबाब नोंदवून घेऊ. यांना बाजीरावाचा प्रसाद देऊन. बाजीराव प्रसाद हे काय आहे साहेब? मी भोळेपणाने प्रश्न केला. माननीय आकाश सर, तुमच्या या प्रश्नाचे उत्तर आता थोड्याच वेळात रात्री तुम्हाला मिळेल, बरं का? खोचक शब्दात पत्रकार विनायक महाशब्दे मला म्हणाला. पत्रकार महाशब्दे व इन्स्पेक्टर अरविंद धोपे दोघेही चहापानाचा आस्वाद घेऊ लागले. मी तिथेच जमिनीवर दोन्ही हात दोरखंडाने बांधलेल्या अवस्थेत बसलेलो होतो. माझे M.Com, M.Phil, MA, अर्थशास्त्र, सेट नेट, B.Ed सारं शिक्षण जमिनीवर आलं होतं. वारंवार होणाऱ्या अपमानामुळे ते घायाळ होत होते. डोळे अश्रूने डबडबलेले होते आणि संतापाने ओठ थरथरू लागले होते. पण परिस्थितीपुढे मी पूर्णपणे लाचार झालो होतो, हतबल झालो होतो. बाहेर संध्याकाळचे रूपांतर रात्रीमध्ये झाले होते. माझ्यासाठी काही रात्र काळरात्र ठरणार होती का? हाच प्रश्न मला आता सतावत होता. माझी रात्री 9 वाजता आत कोठडीमध्ये रवानगी केली होती. तेथे विविध गुन्ह्यांमध्ये विविध प्रकारची अटक करण्यात आलेले आरोपी होते. कोणी पाकिटमारीच्या गुन्ह्यात, कोणी घरफोडीच्या, कोणी दरोड्याच्या गुन्ह्यात, तर कोणी खुनाचा प्रयत्न करण्याच्या गुन्ह्यात. अशा साऱ्या सराईत गुन्हेगारामध्ये आता मीही सामील झालो होतो. ए, कैसे अंदर आया? क्या किया रे तूने? मी काहीच नाही केलं. ऐसा कैसा? कुछ तो किया होगा ना भिडू. अच्छा, पढ़ लिखा दिखता है. हाँ, यही गुनाह है मेरा कि मैं पढ़ा लिखा हूं. मी ना इलाजाने म्हणालो. नंतर मीच त्यांना विचारले, एक बात पूछू क्या? तो गुन्हेगार दात विचकत म्हणाला, पूछो. भैया, ये बाजीराव का प्रसाद क्या होता है? <laughs> बाजीराव का प्रसाद? सर्वजण खो खो हसू लागले. तुमको अभी रात को समझेगा. अंदर के खोली में लेके जाएंगे तुमको और फिर नंगा करके पीटेंगे बाबू. यही होता है बाजीराव का प्रसाद. काय?
माझ्या डोळ्यांपुढे अंधारी आली. देवा, कोणत्या संकटात टाकले आहे तू मला? तुला माझी दया कशी आली नाही? वाचव रे बाबा. मी देवाचा धावा करू लागलो. तेव्हाच आमच्यापैकी एका आरोपीला संडास आली. ओ हवालदार, हवालदार भाऊ, मुझे संडास आई है, मुझे बाहर लेकर चलो. तो बाहेरील पहारा देत असलेल्या हवालदाराला विनंती करू लागला. हवालदाराने त्याच्याकडे दुर्लक्ष केले. साला यही काम हमने बार बार करना ही क्या, नहीं लेके जाता, म्हणत आहे तिथेच बसून राहिला. शेवटी परिणाम व्हायचा तोच झाला. त्या बिचाऱ्या आरोपीला त्याच्या नैसर्गिक कॉलला रोखता आले नाही व त्याने कोठडीतच घाण केली आणि सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरलं. मी नाक दाबून बसलो. तोंडात मळमळ सुरू झाली, उलटी येऊ लागली. पण माणसांनी जनावराची कातडी पांघरल्यामुळे त्यांच्या सर्व संवेदना हरवल्या होत्या. कोठडीच्या बाहेर पोलीस स्टेशनच्या भिंतीवर दिमाखात महात्मा गांधी, पंडित नेहरू, लाल बहादूर शास्त्रींच्या तस्विरी चमकत होत्या. रात्री 12:30च्या सुमारास आमच्या कोठडीचा दरवाजा उघडला गेला. मला आतल्या अंधाऱ्या कोठडीत नेला गेला. तिथे पहिले 4-5 जण माझी वाट बघत होते. मध्यभागी असलेल्या खुर्चीवर मला बसवलं गेलं. माझे दोन्ही हात पाय बांधले गेले. तिथे एकच पांढरा लॅम्प होता. उर्वरित खोलीत संपूर्ण काळोख होता आणि माझ्यावर प्रश्नांची सरबत्ती सुरू झाली. हे मास्तर, बोल, तुझा या गुन्ह्यात कोणता रोल आहे? बोल, किती पैसे खाल्ले तू या फसवणुकीच्या प्रकरणात? खाल्लेला पैसा तू कोणाला दिलास? तुझे किती बायकांशी लफडी आहेत रे? कोणासाठी तू हा गुन्हा केलास? पाचही जण पाठीत, तोंडात, पोटात लाक्या बुक्क्याने मारत होते, तुडवत होते व मी जोरजोरात ओरडत होतो, रडत होतो. नाही नाही नाही, मी काहीच केलं नाही, काहीच केलं असं म्हणत होतो. पण त्या नराधमांना कोणताच फरक पडत नव्हता. मारून मारून दमले की दम खाण्यासाठी बाजूच्या खुर्चीवर बसायचे, पाणी प्यायचे. मी त्यांना पाणी मागायचो तेव्हा तोंडात पाणी न देता माझ्या अंगावर थंड पाणी फेकायचे व नाना तऱ्हेच्या शिव्या द्यायचे. ते पोलीस नव्हते तर ते होते प्रत्यक्षात राक्षस. माणसांचे मांस खाणारे, माणसांच्या प्रेतावर थै थै नाचणारे, माणसांचं काळीज खाणारे हिंस्र पशु होते ते.
मी ओरडून ओरडून थकलो. तेव्हा मला उलटं झोपवलं गेलं. माझं तोंड जमिनीकडे होतं व पाठ वर होती. आता ते पाचही नराधम माझी पाठ फोडू लागले. नंतर त्यातल्या दोघांनी माझ्या दोन्ही पायांच्या तळव्यावर काठ्या मारायला सुरुवात केली. अक्षरशः काळे निळे पडेपर्यंत त्यांनी माझे पायाचे तळवे ठोकले. वारंवार एकच प्रश्न, तुझ्यासोबत आणखी या प्रकरणामध्ये कोण कोण आहेत? गणपतराव मोहिते नाही आहे काय? सांग, गणपतराव तुझ्या या गुन्ह्यात सामील आहे? या जबाबावर सही कर, मग आम्ही तुला सोडून देऊ, मुक्त करू. मी काहीच बोललो नाही. काहीच माहीत नसताना मी खोटं कसं सांगणार? हा सर्व प्रकार पहाटे 3-4 वाजेपर्यंत सुरू होता व तशाही अवस्थेत मला ग्लानी आली. जेव्हा जाग आली तेव्हा माझे संपूर्ण अंग ठणकत होते. जागेवरून हलण्याचं देखील त्राण माझ्या अंगात नव्हतं. तोच एक हवालदार माझ्याकडे आला व म्हणाला, तुमच्यासाठी वाईट बातमी आहे. रात्रीच तुमच्या घरून निरोप आला होता. काय झालं आता? मी काळजीने उद्गारलो. तुझ्या वडिलांचं काल रात्री निधन झालंय. काय? बाबा गेले? नाही नाही, असं होणं शक्य नाही. बाबा, बाबा तुम्ही गेला नाहीत. तुम्हाला मीच मारलं, मीच मारलं. माझ्यामुळेच तुम्हाला मानसिक आघात पोचला बाबा. तुमची आपल्या घराण्याची बदनामी झाल्यामुळेच तुम्ही आमच्यातून निघून गेला. तुम्हाला ती बदनामी नाही सहन झाली बाबा, नाही सहन झाली. बाबा, बाबा मला माफ करा बाबा, मला माफ करा. एखाद्या लहान मुलासारखा मी ओक्सा बोक्षी रडू लागलो. मगाचा तो हवालदार समोर आला. त्याने माझ्या पाठीवर हात फिरवला, माझे सांत्वन केलं व म्हणाला, बेटा बेटा, वेळच वाईट असते. तू स्वतःला दोष देत बसू नकोस. तू जर काहीच केलं नाहीस तर देव तुझं नक्कीच रक्षण करेल. विश्वास ठेव बेटा. चल, तुला कोठडीत पुन्हा घेऊन जायचं आहे. मी उठण्याचा प्रयत्न करत होतो, पण मला उठता येत नव्हतं. माझ्या वडिलांच्या वयाच्या त्या हवालदारानं मला कसेबसे उठवलं व त्याच्या खांद्याचा आधार घेत मी पुन्हा कोठडीत आलो व स्वतःच्याच पैशाने त्याने चहाही पाजला. त्या पोलिसांमध्ये मला एक माणूस दिसला. पोलिसांमध्येही माणुसकी असते त्याचा प्रत्ययही आला.
सकाळी 10 वाजता मघाचा तोच हवालदार पुन्हा कोठडीत आला व म्हणाला, आकाश सर उठा, तुमच्यासाठी चांगली बातमी आहे. आता ही चांगली बातमी कोणती? मी त्रासिकपणे उद्गारलो. अहो, गणपतराव मोहिते साहेबांनी हायकोर्टातून तुमची अटकपूर्व जामीन मंजूर करून आणली आहे. काय? होय, ते स्वतः आले आहेत पोलीस स्टेशनमध्ये अटकपूर्व जामिनीचे कागदपत्र घेऊन. खरोखरच देवाने माझ्यावर कृपा केली होती. म्हणजे साहेब, माझी आता इथून सुटका होईल? हो, ताबडतोबच. आणि खरोखरच आवश्यक त्या कागदपत्रांची पूर्तता करून माझी सुटका झाली. मी पोलीस कोठडीच्या बाहेर आलो. पोलीस स्टेशनमध्ये गणपतराव मोहिते व गंगाराम तात्या बसलेले मला दिसले. मी गणपतराव मोहितेंकडे बघितले तेव्हा मला अक्षरशः भगवान श्रीकृष्णाचं दर्शन झालं. मी त्यांना मिठी मारून रडूच लागलो. आकाश सर, तुमच्या वडिलांच्या बाबत आत्ताच कळलं. अंत्यविधीचं कसं काय? मला काहीच माहीत नाही. आता घरी गेल्यावरच समजेल कसं आणि काय करायचं. रात्रभर पोलिसांनी दिलेल्या प्रसादामुळे मला चालणेही शक्य होत नव्हतं. संपूर्ण अंग ठणकत होतं. चेहऱ्यावर डोळ्यावर सूज आलेली होती. आकाश सर, तुम्ही काहीच काळजी करू नका. मी सोबत येतो तुमच्या. घरी सर्व व्यवस्था मी करतो. गणपतराव मोहितेच्या शब्दांनी मला धीर आला. त्याने ड्रायव्हरला गाडी आणायला सांगितलं. पोलीस स्टेशनाच्या बाहेर आवारातच त्यांची गाडी उभी होती. ड्रायव्हरने तात्काळ गाडी आणली. त्यामध्ये मी, साहेब व गंगाराम तात्या बसलो. मग आम्ही सर्वजण माझ्या घराकडे निघालो. मी घरी पोहोचलो तेव्हा त्या ठिकाणी प्रचंड गलका वाढला. आक्रोशाचा बांध फुटला. मला बघताच आईचं पूर्ण अवसानच गळालं. मला मिठी मारून ती धाय मोकलून रडू लागली. मला काहीच दिसेनासं झालं. प्रचंड अपराधीपणाची भावना माझ्या मनामध्ये निर्माण झाली. मला वाटू लागलं की माझ्या वडिलांच्या मृत्यूला मीच, होय मीच कारणीभूत आहे. आमच्या संपूर्ण पुंडलिक घराण्यात पोलिसांनी कोणालाच कधीच अटक केलेली नाही. माझ्यामुळे तो डाग आमच्या घराण्याला लागलेला होता. फक्त अपवाद होता माझ्या आजोबांचा. त्यांना पोलिसांनी अटक केलेली होती आणि कारावासही त्यांना झालेला होता. पण तो देशासाठी होता, स्वातंत्र्यासाठी होता. बाहेर लोकांच्या गप्पांना त्याही स्थितीत उधाण आलेलं होतं.
हे आले बाजीराव पोलीस कोठडीतून. हो ना, बिचाऱ्या पुंडलिक पोस्टमनचा जीव या नालायकामुळेच गेला. नाहीतर काय, किती बदनामी, वर्तमानपत्रात नाव, पोलीस अटक करण्यासाठी शोध घेत आहेत. असे घोटाळे का करावे मी म्हणतो. अशी चर्चा मी ऐकत असताना माझे चुलत काका समोर आले व मला म्हणाले, चल आकाश, अंत्यविधीची तयारी सुरू करायला हवी. मी मानेनच त्यांना होकार दिला आणि वडिलांच्या शेवटच्या आंघोळीची तयारी सुरू झाली. मी वडिलांकडे बघितले व चमकलोच, कारण आता आत्ता शांत झोपी गेल्यासारखा दिसणारा माझ्या वडिलांचा चेहरा मला आता अगदी स्पष्टपणे दिसत होता. डोळे आत्मविश्वासाने चमकत होते. रुंद कपाळावर कुठलीही चिंतेची रेषा नव्हती. ते उठून बसले. मला जवळ येण्याची खूण केली. मी त्यांच्याजवळ गेलो. माझ्या पाठीवर हात ठेवत ते म्हणाले, आकाश, मला माहीत आहे तू निर्दोष आहेस. माझं रक्त बेईमान होऊ शकत नाही याचा विश्वास आहे मला. घाबरू नकोस, हिंमत ठेव, विजय तुझाच होईल, निश्चितपणे होईल. आज तुझ्या नावाने बदनामीचा डांगोरा पिटणारे एक दिवस तुझ्याच नावाचा जय जयकार करतील. जीवन संग्रामातून तू पळ काढू नकोस. निर्धाराने या सर्व अपप्रवृत्तीशी लढ, तू लढ. कुठलेही चुकीचे काम केलेलं नाहीस याचा साक्षात्कार सर्वांना झाल्याशिवाय राहणार नाही. माझा आशीर्वाद तुझ्यासोबत कायमच राहील, काळजी करू नकोस. मी बाबांना मिठी मारून रडू लागलो. बस झालं, चला, पहिलेच खूप उशीर झाला आहे. बस कर आकाश, बस कर आता. गर्दीतून कोणीतरी बोललं आणि मी भानावर आलो. माझ्या मनोदर्शनातून प्रत्यक्ष वडिलांशी मी संवाद साधला होता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.